राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांना बारामतीच्या घरी जेवणाचं निमंत्रण दिलंय. आता पवारांनी शिंदे फडणवीस अजितदादांना निमंत्रण दिलंय म्हणजे त्याचं कारणही खास आहे, कारण येत्या दोन मार्चला म्हणजेच शनिवारी बारामतीत namo रोजगार मेळावा होत आहे. विशेष म्हणजे हा मेळावा विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात होणार आहे. या मेळाव्याला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हजर राहणार आहेत, तर स्थानिक लोकप्रतिनिधींना सुद्धा या मेळाव्यासाठी निमंत्रित करण्यात आलंय. तरी शरद पवारांनी विद्या प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं मेळाव्याला उपस्थित राहायला आवडेल असं सांगणारं पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लिहिलंय. याशिवाय गोविंद बाग या आपल्या बारामतीतल्या निवासस्थानी सुद्धा मुख्यमंत्री आणि इतर सहकारी मंत्र्यांना त्यांनी स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलंय. पवारांनी या पत्रात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. प्रिय मुख्यमंत्री, आपण शनिवार दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी बारामती इथं शासकीय दौऱ्यानिमित्त येत असल्याचं समजलं. सदर शासकीय कार्यक्रमाप्रसंगी संसद सदस्य नात्याने मला आणि सौ supriya sule यांना उपस्थित राहायला आवडेल. तसेच उक्त दिनी महारोजगार मेळाव्याचे आयोजन मी संस्थापक अध्यक्ष असलेल्या विद्याप्रतिष्ठान विद्यानगरी बारामती येथील मैदानात करण्यात येत असल्याने संस्थेचा अध्यक्ष या नात्याने मी आपले संस्थेच्या प्रांगणात यथोचित स्वागत करू इच्छितो. करिता विद्या प्रतिष्ठान विद्यानगरी बारामती येथील अतिथी निवासात चहापानासाठी आपणास निमंत्रित करतो. आपण मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर बारामती शहरी प्रथमतः येत आहात याचा मला मनोमन आनंद आहे. बारामती येथील गोविंदबाग या माझ्या निवासस्थानी आतिथ्य भोजनाचा आस्वाद घ्यावा असे मी आपणास दूरध्वनीवरून निमंत्रण यापूर्वीच दिले आहे. कृपया नमो महारोजगार मेळाव्यानंतर आपण मंत्रिमंडळातील इतर सहकाऱ्यांसह या निमंत्रणाचा देखील स्वीकार करावा. दोन्ही सस्नेह आमंत्रणांचा आपण स्वीकार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. कळावे आपला शरद पवार. एकनाथ शिंदेंना उद्देशून हे पत्र लिहिलंय आणि त्यातच त्यांनी खाली म्हटलंय, खालील मान्यवरांना विनंती की आपणास देखील सस्नेह निमंत्रित करीत असून कृपया निमंत्रणाचा स्वीकार करावा. श्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री आणि श्री अजित अनंतराव पवार माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य. त्यामुळे आता पवारांनी दिलेलं निमंत्रण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे मान्य करतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आणि ही पवारांची डिनर डिप्लोमसी नेमकी काय काम करते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतं आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. ताज्या बातम्यांसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.